मित्रांनो नमस्कार. आत्ता आपण ही जी शेवगे झाडं बघतोय ही डाळायचं काम चालू आहे.
हा.
म्हणजेच त्याचे जे मोठमोठे वाढलेले फांटे आहेत त्याची छाटणी करायचं काम चालू आहे.
शेवगा लागलेले का?
मंथनकडं मोबाईल आहे, त्याच्याकडनं मोबाईल जास्त हलतोय म्हणून व्हिडिओ जास्त क्लिअर येत नाही, चांगला येणार नाही, परंतु माहिती खूप महत्त्वाची आहे.
हो, येत सरळ पडत. जसे की हे डोंगरच पडत ना.
8-9 महिने झाले त्यावेळेस पिशव्यांमध्ये बिया लावून रोपं तयार केली आणि ती रोपं वावरात आणून लावली. हे सगळा व्हिडिओ तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवरती बघितला.
मग शेवग्याच्या झाडे इतकं हे लूज असतं.
आणि आज झाडं खूप चांगल्या प्रकारे वाढलेली आहे, मोठी झालेली आहे.
म्हणजे लवकर कापतं, कवळ असतं का एकदम?
त्यांना आता छाटल्याच्या नंतर ना नवीन शेंडे पण निघतील किंवा नवीन फांट्या फुटतील.
ही बघ. पण मी आता हल्लो नसतो ना.
पण मित्रांनो, शेवगा म्हणजे कमी पाण्यात येणारं पीक आहे आणि
बघ ना ते मोबाईल हल्लो बरं जास्त मोबाईल.
हे तर डायरेक्ट माझ्या डोक्यावरतीच पडणार असतं.
आपण साधारण 100 ते 150 झाडं लावली, त्यातली काही मुंग्यांनी खाली, म्हणजे खालच्या मुळ्या ज्या असतात मुळ्या मुंग्यांनी खाल्या, बुड पण मुंग्यांनी खाल्लं, त्यातली काही झाडं मेली. त्याच्यानंतर ना झाडं 4 ते 5 महिन्याची झाली त्यावेळेस पाऊस खूप झाला आणि वरती पाला फांट्यांचं वजन वाढल्यामुळं मुळ्या खोल गेल्या नाही, त्याच्यामुळं भरपूर झाडं ही तिरपी होऊन गेली होती.
ती उंच आहे.
कारण मुळ्या खोल नाही गेल्या, मुरमाड जमीन आहे, त्याच्यामुळं मुळ्या जास्त खोल गेल्या नाही, जमीनला धरून राहिल्या नाही आणि झाडांचं वरचं वजन जास्त वाढल्यामुळं काही झाडं तिरपी पण झाली होती.
हे फक्त दोन वेळाच हे करावं लागेल.
त्याच्यानंतर ना पावसामुळं झाडांची वाढ खूप चांगली झाली, कारण उन्हाळ्यामध्ये पाणी कमी पडलं, पण नंतरनं जो पाऊस झाला त्या पावसामुळं झाडांची वाढ खूप चांगल्या प्रकारे झाली, मोठी झाली. पहिल्यांदा फुल जे लागलं तेव्हा आम्ही फवारलं नाही, त्याच्यामुळं शेंगा आल्या नाही. नंतरनं परत 3-4 महिन्यांनी फुलं आलं त्यावेळेस पण फवारलं नाही, पण शेंगा आल्या, न फवारता शेंगा लागल्या. आणि आत्ता जी छाटणी चालू आहे याच्यानंतरनं जो फुटवा होणार आहे त्यावेळेस मात्र एकदा या झाडांना फवारायचं आहे, म्हणजे नंतरनं जे फुल येईल ते फुल आल्याच्या नंतरनं चांगलं फळ येईल, म्हणून ही छाटणी आहे. म्हणजे साधारण अजून वर्ष पण झालेलं नाही आहे, आत्तापर्यंत झाडांची छाटणी पण केली नाही. म्हणजेच झाडं लावल्याच्या नंतरनं किंवा शेवगा लावल्याच्या नंतरनं ही पहिली छाटणी आहे.
ही
आणि आपण जर पाहिलं तर झाडांची जी उंची आहे साधारण 20 ते 22 फूट ही झाडं वाढलेली, मोठी झालेली आहे.
क्रिकेट सारखा शॉट लागतो.
जे झाडं लावली, काही झाडं सरळवरती गेली तर काहींचे ज्या फांट्या आहेत, फांद्या त्या जास्त फुटलेल्या आहेत, म्हणजे फुटवा चांगला झालेला आहे.
बॅटिंग सारखा शॉट
आणि बुडं जर पाहिलं तर साधारण 2.5 ते 3 इंच असं त्यांचं बुडं झालेलं आहे. मित्रांनो, शेवगा हा आम्ही पहिल्यांदाच लावला. तुतीचे जे फांट्या होत्या त्या पण पहिल्यांदाच लावल्या होत्या, त्याच्यामुळं त्याची जी वाढ आहे ती वाढ कशी होते काय होते याच्याबद्दल काही जास्त माहिती नव्हतं.
पप्पा, आता हा मी कापू का?
आणि शेळी पालनासाठी इथं जे झाडं लावायचं काम चालू आहे, तर आता अर्ध्यापेक्षा जास्त झाडं ही वाढलेली आहेत.
कडुलिंबाचं झाड किती मोठे.
म्हणजे चांगल्या प्रकारे जो चारा आहे तो मुबलक चारा तयार व्हायला लागलेला आहे. म्हणजे वेगवेगळा जो चारा तयार करायचा होता तो चारा आता तयार होतोय.
पप्पा, आता या पानांचा रस बनवायचा का?
म्हणजे उन्हाळ्यामध्ये कमी पाण्यात सुद्धा चारा आपल्याला हा उपलब्ध राहणार आहे. तुती, शेवगा, तूर हे जे झाड आहेत ही झाडं आता वावरामध्ये तयार झाली. अजून पुढे जे तयार करायचे आता शेवरी, आता याच्यानंतर ना जी शेवरी आहेत ती शेवरीच्या बिया फोकायच्या वावरामध्ये, म्हणजे जेणेकरून आपण हे जे क्षेत्र जे ठेवलेलं आहे, हे जे वावर जे ठेवलेले आहेत स्पेशल गोट फार्मासाठी, जिथं मोकळ्या शेळ्या बोकड सोडता येतील, त्यासाठी हा सगळा प्रयत्न चालू आहे.
पप्पा, हा मी छाटू का? हा.